तीस डिसेंबर पुत्रदा एकादशी, अकरा गाठीचा उपाय आणि खाटूश्याम महाराजांची उपासना. तीस डिसेंबर पुत्रदा एकादशी, अकरा गाठीचा उपाय आणि खाटूश्याम महाराजांची कृपा. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अत्यंत महत्त्व आहे. वर्षभरात येणाऱ्या चोवीस एकादशीपैकी पुत्रदा एकादशी ही विशेष फलदायी मानली जाते. पुत्रप्राप्ती, संततीचे आरोग्य, कुटुंबातील सुख शांती आणि जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी ह्या एकादशीचे व्रत श्रद्धेने केले जाते. तीस डिसेंबर रोजी येणारी पुत्रदा एकादशी ही मार्गशीर्ष पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी असून ह्या दिवशी केलेले उपाय विशेष प्रभावी मानले जातात. ह्या दिवशी खाटूश्याम महाराजांची उपासना आणि अकरा गाठीचा उपाय केल्यास भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. हा उपाय श्रद्धा, नियम आणि शुद्ध भावनेने केल्यास जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. पुत्रदा एकादशीचे धार्मिक महत्त्व. पुत्रदा एकादशीचा उल्लेख अनेक पुराणामध्ये आढळतो. पुत्रदा या शब्दाचा अर्थच पुत्र देणारी असा आहे. मात्र आजच्या काळात ह्या एकादशीचा अर्थ केवळ पुत्रप्राप्तीपुरताच मर्यादित न ठेवता संततीचे सुख, कुटुंबाचा विस्तार, वंशवृद्धी आणि घरातील आनंद असा व्यापक घेतला जातो. ह्या एकादशीचे व्रत भगवान विष्णूंना समर्पित असते. विष्णू हे पालन करते असल्याने त्यांच्या कृपेने जीवनातील अडचणी दूर होतात. विशेषतः अपत्य सुखात अडथळे येत असतील, मुलांचे आरोग्य कमजोर होत असेल, कुटुंबात सतत तणाव असेल, मानसिक चिंता वाढलेली असेल तर पुत्रदा एकादशीचे व्रत अत्यंत लाभदायक ठरते. खाटूश्याम महाराज आणि पुत्रदा एकादशी. खाटूश्याम महाराज हे भगवान श्रीकृष्णाचे अवतार मानले जातात. महाभारतातील बर्बरीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ह्या महान योद्ध्याला श्रीकृष्णाने श्याम हे नाव दिले आणि कलियुगात भक्तांची इच्छा पूर्ण करण्याचे वरदान दिले. खाटूश्याम महाराजांना सहारे का सहारा लखदातारा, कलियुगातील देव असे म्हटले जाते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी खाटू श्याम महाराजांची उपासना केल्यास विशेषतः संतती संबंधी अडचणी, कौटुंबिक समस्या आणि आर्थिक चिंता दूर होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. तीस डिसेंबर पुत्रदा एकादशी व्रत विधी. या दिवशी व्रत करताना खालील नियम पाळावेत. चला तर मग जाणून घेऊया. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठावे, स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. घरात किंवा देवघरात दिवा लावावा. भगवान विष्णू व खाटूश्याम महाराजांचे स्मरण करावे. उपासना ठेवाव्या. आरोग्यानुसार फलाहार चालू शकतो. दिवसभर व्रत, जप, नामस्मरण करावे. ह्या दिवशी खोटे बोलणे, वादविवाद, राग, नकारात्मक विचार टाळावे. अकरा गाठीचा उपाय विशेषच फलदायी उपाय आहे हा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी केला जाणारा अकरा गाठीचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय के श्रद्धेने केल्यास खाटूश्याम महाराज लवकर प्रसन्न होतात असे मानले जाते.
अकरा गाठीचा उपाय कसा करावा? चला तर खालील प्रकारे आपण जाणून घेऊया. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ व्हावे. पिवळा किंवा लाल रंगाचा दोरा घ्यावा. खाटूश्याम महाराजांचा फोटो किंवा प्रतिमा समोर ठेवावी. दोरा हातात ठे घेऊन मनात आपली इच्छा स्पष्टपणे व्यक्त करावी. ओम श्री श्याम देवाय नमः किंवा जय श्री श्याम असा मंत्र जप म्हणावा. मंत्र म्हणत म्हणत अकरा गाठी दोऱ्यावर बांधाव्यात. प्रत्येक गाठ बांधताना एक इच्छा किंवा प्रार्थना मनात ठेवावी. अकरा गाठीच्या उपायामागील आध्यात्मिक अर्थ. अकरा हा अंक हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. अकरा रुद्र, अकरा इंद्रिय आणि अकरा प्रकारच्या शक्ती याचा उल्लेख शास्त्रामध्ये आहे. अकरा गाठी म्हणजे शक भक्ती, श्रद्धा, संयम, विश्वास, शुद्ध भावना ह्या सर्वांचे प्रतीक आहेत. जेव्हा भक्त श्रद्धेने गाठी बांधतो तेव्हा तो आपल्या इच्छा ईश्वराच्या चरणी अर्पण करतो. उपाय केल्यानंतर काय करावे? हा दोरा पूजास्थानी किंवा गळ्यात हातात बांधून ठेवावा. किमान अकरा दिवस तो दोरा वापरावा. दररोज खाटूश्याम महाराजांचे नामस्मरण करावे. शक्य असल्यास गरीब, गरजू किंवा बालकांना अन्नदान करावे. असे मानले जाते की योग्य वेळी आणि योग्य भावनेने केलेला हा उपाय नक्कीच फलदायी ठरतो. पुत्रदा एकादशी हा खाटूश्याम महाराजांची कृपा, भक्तांचा अनुभव. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात की दीर्घकाळ अपत्यप्राप्तीत अडथळे असूनही ह्या उपायाने सकारात्मक बदल झाला. मुलाच्या आरोग्यात सुधारणा झाली, कुटुंबातील कलह कमी झाले, मानसिक शांतता लाभली. खाटूश्याम महाराज केवळ इच्छा पूर्ण करत नाहीत, तर भक्तांना धैर्य, श्रद्धा आणि योग्य मार्ग देखील दाखवतात. ह्या दिवशी करायच्या इतर शुभ गोष्टी: तुळशी पूजन करणे, विष्णू सहस्त्रनाम पठण, श्याम चालिसा किंवा भजन, गाईला दोरा चारा देणे, गरजू मुलांना वस्तू किंवा अन्नदान. ह्या सर्व गोष्टींमुळे पुण्य वाढते आणि व्रताचे फल अधिक मिळते. व तीस डिसेंबर पुत्रदा एकादशी हा उपाय केवळ व्रताचा नसून श्रद्धा, शक्ती आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. ह्या दिवशी अकरा गाठीचा उपाय आणि खाटूश्याम महाराजांची मनोभावे उपासना केल्यास जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. ईश्वरावर विश्वास ठेवून निष्ठेने केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. खाटूश्याम महाराज आपल्या प्रत्येक भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देतात. भक्त फक्त गरज असते ती शुद्ध मनाची आणि अढळ श्रद्धेची. जय श्री श्याम, जय विष्णू भगवान. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री श्याम, जय श्री श्याम. धन्यवाद.